नमस्कार, मी उदय गुंडेले आपलं सर्वांचं ADARSH MAHARASHTRA NEWS मध्ये स्वागत करतो. आज आपण आहोत महात्मा गांधी महाविद्यालय अहमदपूर या ठिकाणी. आज वेगवेगळ्या पद्धतीने या ठिकाणी आपण बातमीसाठी आलेलो आहोत. महात्मा गांधी महाविद्यालयाची विद्यार्थिनी या ठिकाणी आपल्यासोबत आहे, साक्षी पोखरणा. या मुलीकडून आपण या ठिकाणी दिवाळीचं काहीतरी खास आकर्षक म्हणून या ठिकाणी पाहणार आहोत. नेमकं साक्षीच्या माध्यमातून या ठिकाणी दिवाळीचं नेमकं काय गिफ्ट असणार आहे आणि हे जनतेसमोर हे काय त्यांनी आदर्श ठेवलेला आहे ते आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. साक्षी, आपलं ADARSH MAHARASHTRA NEWS मध्ये स्वागत आहे. की जे दिवाळीच्या मुहूर्तावर तू जे दिवे तयार केलेलं आहेस त्या दिव्याबद्दल आपण काय सांगाल?
सर, ते दिवे म्हणजे एक युनिकली मी काय तयार केलंय, म्हणजे मला असं बाहेरून ऑर्डर्स येतात. फर्स्ट त्याला रेझिन आर्ट म्हणून म्हणतात. सो मी म्हणजे हे स्टार्ट केले असं दिवे, फ्रेम्स, मी हे सगळं बनवते, किचन्स. सो मी आज आपल्या कॉलेजमध्ये एक सरला पाहिजे होते दिवे, तर ते मी दाखवायला आणले होते.
तुझा जो प्रयोग आहे तो प्रयोग हा किती वर्षापासून करत असतो?
1 year sir. म्हणजे मी स्टार्ट केले, 1 इयर कम्प्लीट झालं. लास्ट हे इयरमध्ये चालू केलं.
आता तू किती दिवे तयार केलेले आहेस?
जवळजवळ 90 तरी सर माझे ऑर्डर डिस्पॅच झाले असतील.
ते डोक्यामध्ये कल्पना कशी आली?
आपल्याला काहीतरी एक युनिक करायचंय आणि हे असं ट्रेंडिंग, लोक अट्रॅक्ट लगेच होतात. एक रेझिन आर्ट म्हणून खूप चालू आहे पण ना सर, मग असं ते अट्रॅक्टिव्ह काहीतरी असं वेगवेगळं, त्या एक लिक्विड असतं, त्या लिक्विड पासून वेगवेगळं आपण तयार करू शकतो. मग आता दिवाळी आली, सो दिवाळीसाठी दिवे असं काही वेगवेगळं.
जसं दिवाळीसाठी दिव्याचा जसा प्रयोग केलायस तसं इतर जे काही सण असतात त्या सणामध्ये देखील वेगवेगळ्या पद्धतीने काही वस्तू वगैरे वापरल्या जातात, त्या अशा काही बनवण्याचा का प्रयत्न केलाय का?
हा सर, म्हणजे केलंय ना. आता वाहन आपण देतो, रिटर्न गिफ्ट म्हणा, वेडिंग रिटर्न फेवर्स म्हणा, मग किचन्स देतो आपण किंवा काही पण पूजा प्लेटर देतो. आता रक्षाबंधनला पण हॅम्पर्स बनवून देतो. मग हे ते हॅम्पर्स मध्ये सगळं आपलं एक पूजा थाळी येईल, दिवा येईल, किचन येईल, सगळं असं मिक्स.
आता जे दिवे जे बनवलेले आहेस ते बनवून तू महात्मा गांधी महाविद्यालयामध्येच का आणून दिलेले आहेस?
सर, ऑर्डर्स आणि मला असं वाटलं की माझ्या प्रिन्सिपलला पण समजलं पाहिजे, टीचर्सला पण म्हणजे थोडं समजलं पाहिजे की मी करते हे असं असं आहे म्हणून.
तर दिवाळीच्या निमित्तानं ग्राहकांना काय सांगशील तू?
एवढंच सांगेन, माझं इंस्टाग्रामवरती पेज आहे क्राफ्टी क्रिएशन्स म्हणून, सो फॉलो करा, सपोर्ट करा आणि नक्कीच तुम्ही पण ऑर्डर करा.